नमस्कार मित्रांनो, GK storyteller तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक भयानक आणि चित्तथरारक अशी bhaykatha. आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक आणि चित्तथरारक अशा भयकथेला सुरुवात करूया. इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात मनीष शिकत होता. पहिलं सेमिस्टर झाल्यानंतर लगेच तो फिरायला मित्रांसोबत जाणार होता. तसं ठिकाण नक्की नव्हतं, पण फिरायला जायचं हे मात्र नक्की होतं. परीक्षा संपल्यावर सांगली जिल्ह्यातील एका गावात फिरायला जायचं नक्की झालं. गाव तसं छान होतं, लोकसंख्याही खूप कमी होती, पण निसर्गाने नटलेलं होतं. मनीष मित्रांसोबत निघाला. आई-वडिलांच्या पाया पडून घरातून बाहेर पडला. सोबत गणपतीची मूर्ती घेऊन निघाला होता. मित्रांसोबत मुलगा पहिल्यांदा इतका लांब निघालाय म्हणून आईला काळजी वाटत होती. जाता जाता आईला टाटा करून गेला. मनीष मित्रांसोबत एका प्रायव्हेट गाडीने निघाला होता. खर्च तसा सर्वांनी केला होता. गाडी सकाळी 10 वाजता निघाल्यावर गावात पोहोचायला 4-5 वाजले. गावात गेल्यावर सर्वांना एक गोष्ट विचित्र दिसली. संध्याकाळी 6 वाजता दुकाने बंद करून सर्व लोक आपल्या घरी गेले होते. मनीषच्या मित्रांना काहीतरी खटकलं. तिथल्या एका सायकलवरून येणाऱ्या एका व्यक्तीला त्यांनी विचारलं, काय हो काका, ही दुकानं इतक्या लवकर बंद का? काका म्हणाले, अरे तुला माहीत नाही का? मनीष म्हणाला, नाही. त्यावर काका पुन्हा म्हणाले, गावच्या जवळच एक वाडा आहे. 50 वर्षांपूर्वी त्या वाड्यात एक लग्न होतं, पण अचानक स्टोव्हचा स्फोट झाला आणि त्या वाड्याला आग लागली. सर्वजण मेले. आजही त्या वाड्यातून लग्नाचा आवाज येतो. जेवणाचा वास, मेहंदीचा वास अजूनही दरवळत राहतो. रात्रीचा बँडबाजा ऐकायला येतो. त्यामुळे आज सर्वजण लवकर झोपतात. मनीषला ही कथा खूप छान वाटली. त्यामुळे त्याने ठरवलं की आज ह्या वाड्यात जायचं. पण मनीषचे मित्र वाड्यात यायला तयार नव्हते. आधी सर्वजण तिथे असलेल्या एका छोट्याशा हॉटेलमध्ये गेले.
रात्रीचं जेवण वगैरे करून झाल्यावर मनीषने सर्वांना पुन्हा एकदा विचारले, कोणी येणार आहे का? सर्वांकडून नकार आल्यावर मनीषने स्वतः एकटं जायचं ठरवलं. हातात कॅमेरा घेतला आणि गणपतीची मूर्ती व पाण्याची बॉटल त्याने बॅगमध्ये ठेवली आणि तो मित्रांच्या नकळत तिथून बाहेर पडला. रात्रीचे 11:30 वाजले होते. थंडी असल्यामुळे सर्व रातकिडे, कुत्रे यांचे आवाज स्पष्ट येत होते. हा वाडा तसा गावापासून लांब होता, पण गावकऱ्यांना वाड्यातला बँडबाजाचा आवाज यायचा. काही लोक तर जेवणाच्या सुगंधाने वाड्यात गेलेत, पण कधीच परत आले नाही. वाडा खूपच जुना असल्याने सर्व भिंती कुजलेल्या. वाड्याभोवताली काहीच प्रकाश नव्हता, फक्त काळोख दिसत होता. मनीष रात्रीच्या 12:15ला तिथे पोहोचला. एका हातात टॉर्च आणि दुसऱ्या हातात कॅमेरा होता. सुकलेल्या पानावर पाय ठेवत तो आत चालू लागला. त्यामुळे पानांचा आवाज झाला. वाड्याच्या बाहेर दोन झोके एकमेकात अडकून पडले होते. अचानक थोडी थंडगार हवा आली आणि कसला तरी आवाज येऊ लागला. ते झोके हळूहळू हलत होते, पण एक विचित्र प्रकार घडला. ते झोके सरळ न हालता आडवे हालत होते. मनीषने लगेच कॅमेरा शूट केलं आणि तो पुढे निघाला. दरवाजा अर्धा उघडा होता, पण मनीषने दरवाजाला हात लावल्यावर तो दरवाजा वाड्याच्या आतल्या बाजूला पडला. इतक्यात मनीषच्या एक काळं बकरू समोरून गेलं. उजव्या बाजूला पाहिलं तर हे तेच बकरू होतं जे मनीषने गावात आल्यावर पाहिलं होतं. मनीष आता वाड्याच्या आत आला होता. तो डाव्या साईडला गेला. हातातल्या कॅमेऱ्याने तो शूट करत होता. अचानक 2-3 लहान मुलांच्या हसण्याचा आवाज त्याच्या कानी पडला. तो थोडा पुढे गेला. इतक्यात एक लहान मूल त्याच्या पाठीमागूनच पळत पळत गेलं. त्याने चमकूनच मागे वळून पाहिलं तर तिथे कोणीही दिसलं नाही. तिथे खूप मोठा झुंबर होता. वरती रूम होते. वर जायला शिड्याही होत्या. मनीष आता शिड्या चढू लागला. हळूहळू तो वर जात होता. अचानक त्याच्या समोरून ते बकरू आलं. ते शिड्या उतरत मनीषकडेच येत होतं. मनीषने विचार केला, हे बकरू तर दुसऱ्या साईडला गेलं होतं, मग इकडे कसं आलं? मनीषला थोडी भीती वाटली. बकरू त्याच्याजवळ येणार तितक्यात ते अचानक गायब झालं. हे त्याच्या कॅमेऱ्यात शूटही झालं होतं.
हळूहळू तो वर चढत होता. कॅमेरा चालूच होता. अचानक एका मुलीच्या हसण्याचा आवाज आला. त्याचा कॅमेरा खाली पडता पडता वाचला. काहीही झालं तरी भूताला पाहिल्याशिवाय मी जाणार नाही असं मनीषने ठरवलं होतं. वरती गेल्यावर तिथे एक दोन रूम होत्या. त्या रूममध्ये लग्नाच्या सर्व वस्तू होत्या. मनीष आत शिरला. तो सर्व रेकॉर्ड करत बॅग खाली ठेवून जळालेल्या सर्व वस्तू पाहत होता की अचानक त्याला गरम गरम जिलेबीचा वास आला. ते पाहण्यासाठी तो खिडकीत गेला. त्याने बॅटरी मारली. बघतो तर काय, तिथे खाली आचारी जिलेबी बनवत होते. हे कसं शक्य आहे? हे असं मनीषने कधीच पाहिलं नाही, आणि तेही एवढ्या अंधारात. आणि या पडक्या वाड्यात कशाला मरायला बनवताय? हा एक धोक्याचा इशारा होता. मनीषला तिथून लगेच निघायचं होतं. ही नक्कीच भूतं असणार. आता जास्त वेळ इथे थांबलो तर आपली काही खैर नाही. भूत पाहिल्यावर तो बराच घाबरला होता, पण आता काहीही करून त्याला बाहेर पडणं गरजेचं होतं. तो रूमच्या बाहेर आला. रूमच्या बाहेर आल्यावर त्याने जे पाहिलं ते भयानक होतं. ज्या शिड्यांनी तो वर आला होता त्या जागी नव्हत्याच. फक्त एका भिंतीवर ती रूम होती. आता तो खाली कसं जाणार हेच पाहत होता. रूमचा बंद केलेला दरवाजा अचानक आपोआप उघडला. एक पिवळा शालू घातलेली सुंदर मुलगी त्यातून बाहेर आली. ती हळूहळू मनीषच्या जवळ येत होती आणि अचानक तिने मनीषला खाली ढकलून दिलं. इतक्या उंचावरून पडल्याने त्याचा एक पाय फ्रॅक्चर झाला होता. त्याला नीट उठताही येत नव्हतं. त्याचा घसा कोरडा पडला होता. पाणी प्यावं तर बॅग तर वरच राहिली होती. आता तो वर कसा जाणार? गणपतीची मूर्तीही आतच राहिली होती. तेवढ्यात त्याच्या समोरून एक अर्ध शरीर जळालेली बाई आली. ती दिसायला खूपच भयानक होती. जळाल्यामुळे तिच्या मांसाचे लचके का लचकेच खाली पडत होते. हे भयानक दृश्य पाहून मनीषच्या अंगावर काटा उभा राहिला. तो मनोमन देवाचा धावा करू लागला.
काहीही करून इथून आपल्याला बाहेर पडावंच लागणार. तो जितका पुढे जायचा तितकाच तो मागे यायचा. आता हळूहळू घरातली जळालेली सर्वच माणसे त्याच्या समोर येऊ लागली. हे इतकं भयानक होईल असं त्याला कधीच वाटलं नव्हतं. तो हळूहळू सरकत सरकत बाहेर आला. ती माणसे त्याच्या मागे गायब होऊन त्याच्या समोर येत होती. आजूबाजूला कुठेच लाईटचा खांब नसताना इतका प्रकाश आला कुठून? काही लहान मुलं तिथे खेळत होती, तीही पूर्ण जळालेली. ह्या भुताटकीत आता आपला जीव जातो की काय असं त्याला वाटत होतं. ती माणसे त्याच्यावर हल्ला करणार हे पाहताच त्याने घट्ट डोळे मिटले आणि त्याची शुद्ध हरपली. जेव्हा त्याला जाग आली तेव्हा सकाळचे 7 वाजले होते. तो वाड्याच्या बाहेर पडला होता. आपण या भयानक प्रकारातून वाचलोय की मेलोय हे त्याला कळत नव्हतं. पण मृत्यूच्या दारात जाऊन आपण बाहेर आलोय हा एक चमत्कार होता. थोड्या वेळाने त्याचे मित्र त्याला शोधत शोधत त्याला न्यायला आले आणि घरी घेऊन गेले. त्याचे अंग तापेने फणफणले होते. त्याच दिवशी तो आपल्या घरी पण गेला. घडलेला सर्व प्रकार त्यांनी आई वडिलांना सांगितला. त्यांना पण या गोष्टीचे आश्चर्य वाटले. पण या भयंकर प्रकारातून तो वाचला कसा हे रहस्य काय उलगडले नाही. मनीषने भूत बघून मी घरी येणार असा दृढ निश्चय केला होता. कदाचित त्याच्याच विल पॉवरमुळे तो वाचला असावा. हाच निसर्गाचा नियम आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही bhaykatha? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.